एक दोन्ही आणा म्हणजे त्याच्यात पात्र टाकता येते.
केबिनेचा तुळशीचा ते
एक मिनिट आजी जागा देऊ.
तिकडे थोडा.
लावलाच नाही.
भाज्याच्या इकडे गरम या.
संत सद्गुरू गुप्तनाथ महाराज पालखी सोहळ्यातील आजचा आपला पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवसातील सकाळचा नाश्ता आपल्याला या ठिकाणी देवीदासजी हरणावळ यांच्यातर्फे पालखी सोहळ्याला नाश्त्याचं वाटप होत आहे आणि त्या सन्मानाने देवीदासजी हरणावळ यांच्यातर्फे महाराजांचा सन्मान होत आहे. धन्यवाद. हे वारीतले नवीन आलेले वारकरी. सगळे वारकरी मनसोक्त आनंद लुटतात. त्याला म्हणतात दालच्या खात्यात पोहे नाहीत, आज दालच्या आहे मस्त मध्ये स्वयंपाक आहे. आवडला ना स्वयंपाक? या ठिकाणी आहेत या ठिकाणचे आचार्य ज्यांनी आज हा दालच्या चा स्वयंपाक केलेला आहे. हे आहेत तिथले सर्व. हा आहे दालचा. धन्यवाद आचार्य, गोड स्वयंपाक केल्याबद्दल आपला आभारी. तसेच हरणावळ परिवाराच्या वतीनं आपल्या पालखी सोहळ्याचे विनेकरी राजेंद्र काका यांचाही सन्मान होत आहे.
आर्यन, ए आर्यन, हा इकडे बघा एकदा सगळे.
त्यांचे मोबाईल नंबर घ्या आणि त्यांना फोटो सोडा परत रिटर्न.
हा, ओके.
तुम्हाला Tushar More.
या ठिकाणी आपल्या पालखी सोहळ्याचे चोपदार आत्ताच नाश्ता करून बसले, त्यांना अजून एकदा
बिगर कपड्याचे आलेले आहेत असं.
वारकरी आनंद लुटताना नाश्त्याचा.
माझं उशिरा ठरलं ना.
आपल्या खेड आणि पंचक्रोशीतील आलेले सर्व वारकरी नाश्त्याचा आनंद लुटताना दालच्या खात आहेत, दालच्याचा आनंद लुटत आहेत.
पाच खाता तरी का मग?